आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शहरात रॅपिड ॲक्शन फोर्सच्या वतीने रूटमार्च. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये नाशिकच्या मनमाड आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शहरात रॅपिड ॲक्शन फोर्स रूटमार्च घेण्यात आला. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंधू, मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या नेतृत्वात हा रूटमार्च घेण्यात आला. यावेळी रूटमार्चला सुरुवात पोलीस ठाण्याहून नगिना मस्जिद, एकात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेहरू भवन, आठवडे बाजार, हुसेनी चौक, विवेकानंद नगर येथे रूटमार्च समारोह करण्यात आला. रॅपिड ॲक्शन फोर्सचा रूटमार्चला यशस्वी करण्यासाठी पोलीस हवालदार संदीप झालटे, पंकज देवकांते, अजित कुमार, प्रकाश जाधव, अमर सिंग, हेमंत ढसाळ, मनमाड शहर पोलीस स्टेशन आदींनी परिश्रम घेतले. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मालेगाव न्यूजसाठी रिपोर्टर वैष्णवी बाराशरे, चांदवड.